सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यामध्ये खोडशी व सैदापूर याच्या मध्यभागी खोडशी धरण हे कृष्णा नदीवर बांधण्यात आलेले आहे. 1864 साली हे धरण ब्रिटिशांनी बांधलेलं आहे. या धरणाचा उद्देश सिंचनासाठी पाणी पुरवठा करणे हा आहे. यामध्ये 270 TMC पाणी साठ्याची क्षमता आहे. याची लांबी सुमारे 86 किलोमीटर आहे. असे हे खोडशीचे धरण सध्या जोरदार पडणाऱ्या पावसामुळे ओव्हरफ्लो झालेले आपल्याला दिसत आहे. आजूबाजूचा निसर्ग अतिशय सुंदर आणि मनमोहक आहे. हे धरण पाहण्यासाठी आपल्याला एकदा यावं लागेल.
नमस्कार, रनफास्टसाठी मी Dadaram Salunkhe. आपण आता पाहताय हे 1864 साली ब्रिटिशकालीन असणारं खोडशी धरण जे आहे, या खोडशी धरणामध्ये आतापर्यंत जवळजवळ बराचसा पाण्याचा साठा झालेला आहे. हा जो पाण्याचा साठा जो आहे, हा पाण्याचा साठा शेतीच्या सिंचनासाठी वापरला जातो. आपल्या सर्वांना माहिती आहे, गेली 5-6 दिवस झालं हा पाऊस पडतोय आणि या पावसाच्या त्या पाण्यामुळं हे धरण जे खोडशीचं आहे, हे खोडशीचं धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. तसे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कराडपासून साधारणतः 5 किलोमीटर अंतरावरती आणि सैदापूरपासून एक 2 किलोमीटर अंतरावरती हे खोडशीचं धरण आहे. खरं तर हे ब्रिटिशकालीन धरण आहे आणि या धरणाला ज्या अधिकाऱ्याने बांधलेलं आहे त्या अधिकाऱ्याचं नाव उपलब्ध नाही, परंतु या धरणाचा जो उद्देश आहे तो उद्देश मात्र आता अलीकडे सफल होऊ लागला आहे असं मला वाटतंय. त्याचबरोबर या धरणाच्या आजूबाजूचं सौंदर्य जर आपण पाहिलं तर खरोखरच आपल्याला छानपैकी असं सौंदर्य या धरणाचं दिसेल. त्याचबरोबर याच्या पलीकडे जे आहे हे खोडशी नावाचं गाव आहे आणि त्याच्या पलीकडं एक मंदिर आहे परशुरामाचं, ते मंदिर पण आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्याचबरोबर पलीकडे सैदापूर, त्या सैदापूरच्या काठाला असणारं जे रेणुकेचं मंदिर आहे ते मंदिर सुद्धा या ठिकाणी असलेलं आपल्याला दिसून येईल. आपण या धरणाचा सगळा नजारा आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. आणि खरं तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण हे धरण जे आहे हे धरण बघण्यासाठी आपण निश्चितपणे या ठिकाणी यावं.
या खोडशी धरणाच्या पश्चिमेला परशुरामाचं मंदिर असून पूर्वेला रेणुका मातेचं मंदिर आहे. रनफास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंखे, कराड.